परिमंडळ 4 उल्हासनगर पोलीस विभागाने 2024मध्ये गुन्हेगारी विरोधात प्रभावी कारवाई केली आहे. 2023मध्ये 2579 गुन्हे दाखल झाले होते, तर 2024मध्ये त्यात 277 गुन्ह्यांची वाढ झाली. यासोबतच गुन्हा उघडकीस आणण्याचे प्रमाण 75% वरून 76% वाढलं आहे, जे पोलिसांच्या कार्यक्षमतेचे ठळक उदाहरण आहे. 2023मध्ये 19 खुनांचे गुन्हे दाखल झाले होते, तर 2024मध्ये 17 खून घडले. 2023मध्ये जबरी संभोगाचे 93 गुन्हे दाखल झाले होते, तर 2024मध्ये ते 50 झाले. विनयभंगाचे 2023मध्ये 137 गुन्हे होते, 2024मध्ये ते 92 झाले. पोक्सो अंतर्गत 2023मध्ये 101 गुन्हे होते, तर 2024मध्ये ते 135 झाले. चेन स्नॅचिंगचे 2023मध्ये 21 गुन्हे दाखल झाले होते आणि 2024मध्ये ते 52 झाले. NDPS अंतर्गत 2023मध्ये 84 गुन्हे होते, 2024मध्ये ते 327 झाले. दारूबंदीचे 2023मध्ये 242 गुन्हे दाखल झाले होते, तर 2024मध्ये 567 गुन्हे दाखल झालेत. महिलांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी कठोर कारवाई केली असून 2024मध्ये महिलांसंबंधी एकूण 603 गुन्हे दाखल झाले आहेत. ते 2023च्या तुलनेत अधिक आहेत. पोलिसांनी महिलांवरील अत्याचारासंबंधी कडक उपाययोजना केल्या आहेत. चेन स्नॅचिंगमध्ये 2024मध्ये 52 गुन्ह्यांपैकी 46 गुन्ह्यांची उघडकीस आणण्यात पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी अवैध धंद्यावर कठोर कारवाई केली आहे. सन 2024मध्ये MPDA कायद्यान्वये 2 इसमांना पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशानुसार 1 वर्षासाठी कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले. तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अंतर्गत 1 इसमाला, कलम 56, 57 आणि 55(8) अंतर्गत 8 इसमांना हद्दपार करण्यात आले. हद्दपार इसमांच्या पाळत ठेवून हद्दीमध्ये प्रवेश करणाऱ्यांवर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 142 अंतर्गत 43 आरोपींवर कारवाई करण्यात आली. 443 पोलीस मित्रांची मदत पोलिसांच्या विविध कामांमध्ये महत्त्वपूर्ण ठरली आहे. यासाठी त्यांना प्रशंसापत्रे देण्यात आली आहेत. शाळा आणि कॉलेजमध्ये 417 जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आले, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना सायबर गुन्हे, महिलांच्या सुरक्षेबाबत मार्गदर्शन देण्यात आले. 2 जानेवारीपासून पोलीस स्थापना दिवसाचे सप्ताह साजरे करण्यात येत असून विविध समाज प्रबोधन कार्यक्रम आणि स्पर्धा आयोजित केली जात आहे. परिमंडळ 4 उल्हासनगर पोलीस विभागाच्या कडक कारवाईमुळे गुन्हेगारीला कमी करण्यास मदत मिळाली आहे आणि पोलीस कार्यक्षमतेत सतत सुधारणा होत असल्याचे दिसून येत आहे.
तर आजच्या या वार्षिक गुन्हे प्रेस अनुषंगाने पूर्ण माहिती आपण दिलेली आहे. उल्हासनगर झोनमध्ये एकूण वर्षभरामध्ये 2476 गुन्हे दाखल होते. त्यातले गुन्हे उघडकीस आणण्याचं प्रमाण 76% वरती आहे. महत्वाचे जे महिला महिला संदर्भातले जे गुन्हे दाखल होते त्यामध्ये पण एकूण चेन स्नॅचिंग जे आहेत ते एकूण 56 दाखल होते आणि त्यातले एकूण 49 चेन स्नॅचिंग जे आहेत ते उघड करण्यास आपल्याला यश प्राप्त झालेलं आहे. शिवाय स्ट्रीट क्राईमच्या अनुषंगाने पण आम्ही वर्षभरात एकूण 17,000 कारवाया केलेल्या आहेत. त्यामध्ये सार्वजनिक व्यवस्थेत अडथळा आणण्याच्या अनुषंगाने जवळपास 3,500 गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत. शिवाय आस्थापना उशिरापर्यंत चालू ठेवणे, सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करणे, त्यानंतर सार्वजनिक सुरक्षितता धोक्यात येईल या अशा प्रकारे सिलेंडर किंवा इतर ज्वालाग्राही पदार्थ सार्वजनिक ठिकाणी विदाऊट परमिशन चालू ठेवणे या अनुषंगाने एकूण 17,099 गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत. शिवाय झोनमध्ये 2 संघटित टोळ्या निदर्शनास आल्या होत्या, त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. मोका ॲक्टनुसार यावरती कारवाई केलेली आहे. त्यामध्ये एकूण 15 गुन्हेगारांना आपण कारवाई केलेली आहे. MPDA अंतर्गत आम्ही 2 गुन्हेगारांवरती कारवाई केलेली आहे. एकूण वर्षभराची हद्दपारीची फिगर जर बघितली असता, तडीपारीची फिगर बघितली असता एकूण 76 गुन्हेगारांना आपण आपल्या झोनमधून हद्दपार केलेला आहे. शिवाय एकूण 1,23,00,400 रुपयांचा मुद्देमाल जो आहे गुन्ह्यामध्ये जप्त होता, तो मुद्देमाल त्यामध्ये सोनं, मोबाईल आणि टू व्हीलर जे आहेत त्या नागरिकांना आम्ही सन्मानाने परत केलेला आहे. शिवाय <clears throat> पोलिसांना सामाजिक कामासाठी मदत करण्यासाठी एकूण 485 पोलीस मित्रांचं रजिस्ट्रेशन आपण केलेलं आहे, ते आपल्याला मदत करत असतात. ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आपण ज्येष्ठ नागरिक कक्ष स्थापन केलेला आहे. त्यामध्ये जवळपास 800 ज्येष्ठ नागरिक आणि जे एकटे राहणारे 41 ज्येष्ठ नागरिक आहेत यांची सुरक्षितता आपण पाहतो. त्यांच्या घरी आपण भेट देतो, त्यांना ज्या काय अडचणी असतील त्या सॉल्व्ह करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. शिवाय शाळा कॉलेजमध्ये जे जनजागृती आहे ती आम्ही केलेली आहे. एकूण 417 कार्यक्रम गुड टच बॅड टच आणि महिला सुरक्षितता विषयी आम्ही घेतलेले आहे. या सर्व कार्यक्रम जे आहेत ते मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घेतलेले आहेत.